Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे शहर आणि परिसरात गेल्या काही दिवसांमध्ये गँग वॉरच्या मालिका सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येनंतर या प्रकरणाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने आक्रमक भूमिका घेतली. गेल्या तीन महिन्यात या टोळीने दोन खून केल्याची नोंद पोलिसांकडे. यात आयुष कोमकर आणि गणेश काळे या दोघांचा समावेश आहे. विशेष म्हणजे आयुष कोमकर हा आंदेकर गटाचा प्रमुख बंडू आंदेकर याचा नातू असूनही अंतर्गत मतभेदातून त्याची निर्दयी हत्या करण्यात आली होती. वनराज आंदेकर खून प्रकरणातील संशयित समीर काळेच्या भावाचीही काही दिवसांपूर्वीच गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. सलग घडणाऱ्या या घटनांमुळे आंदेकर गटाने पुणे शहरात आणि ग्रामीण भागात दहशतीचं वातावरण निर्माण केल्याची चर्चा सुरू होती. या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी मोठी कारवाई करत आंदेकर टोळीचा कणा असलेल्या बंडू आंदेकरच्या तिन्ही मुलांना सार्वजनिकपणे उघड्यावर आणत धडक मोहीम राबवली. कृष्णा आंदेकर, जो आयुष कोमकर हत्येचा मुख्य सूत्रधार मानला जातो, त्याच्यासह अभिषेक आंदेकर आणि शिवराज आंदेकर या तिन्ही भावांची पोलिसांनी धिंड काढली. आंदेकर टोळीची सर्वाधिक दहशत असलेल्या गणेशपेठ आणि नानापेठ परिसरात ही मोहीम राबवण्यात आली. घर झडतीच्या कारवाई दरम्यान पोलिसांनी आरोपींना या परिसरात नेले आणि तेथेच त्यांची धिंड काढून स्थानिकांमध्ये निर्माण झालेला गटाचा दरारा कमी करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पुणे पोलिसांनी अलीकडच्या काळात गुन्हेगारी विरोधात मोहीम अधिक तीव्र केली आहे. शहरातील विविध ठिकाणी केलेल्या छापेमारीत गेल्या तीन आठवड्यात अकरा देशी विदेशी बनावटीच्या बंदुका आणि जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. वाढत्या गुन्ह्यांना आळा बसावा यासाठी पोलिसांकडून कठोर पावले उचलली जात असल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.